अ, मधनं जाऊ नका. हे चालू केल्यावर लक्ष ठेवा.
हा हा.
या पाठीमागे पाठीमागे सगळ्यांनी पाठीमागे सारखा जरा.
या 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 खरं मागा सारखा खरं.
साहेब या ना. बाल्या ये की बाल्या बाल्या ये की.
ओके.
दोन मिनिट सुरू झाल्यानंतर आणि मग नंतर मुलाखत.
अंगावर उडेल परत.
त्याचं पण शूटिंग आहे.
आज अ, सातारा शहरातील जे रस्ते, अ, तीन अ, प्रमुख रस्ते हे अ, कॉन्क्रीट अ, चे करण्याचा निर्णय झाला होता आणि राज्य सरकारनं आणि महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला होता. याचा आज एस टी स्टँड ते जुना आर टी ओ रस्ता जो आपला आहे त्याचं काम आज सुरू झालेलं आहे आणि अ, त्याचा जे कॉन्क्रीटचा अ, जी सुरुवात आहे ती झाली आहे. अतिशय मशिनरी वगैरे या सगळ्यांना रस्ता चांगल्या दर्जाचा होईल आणि कायमस्वरूपी या रस्त्याची जी कीड होती आणि इथल्या नागरिकांची जी तक्रार होती, दरवर्षी हा रस्ता याला गटर वगैरे नसल्यामुळं खराब व्हायचा आणि एक तर अरुंद पण होता. पण आज आता संपूर्ण या रस्त्याचं अ, गटर, त्याचे केबलिंग, या सगळ्या गोष्टी करून अ, आज हा रस्ता कॉन्क्रीटचा होतोय. त्यामुळे कायमची अ, तक्रार, कायमची कीड या रस्त्याची निघून जाणार आहे. या रोडला वाहतूक वाढलेली आहे. एस टीची आता सगळी वाहतूक या रोडनं होती आहे. त्याचबरोबर शहरातला अगदी मध्यवस्तीतला हा प्रमुख रस्ता आहे, त्यामुळं हा अ, चांगला रहिवासी एरिया बराच इथं आहे. त्यामुळं सगळ्यांची एक होती की रस्ता हा चांगला झाला पाहिजे आणि तो याच्या सुरुवात होती. हे सोडून अजून दोन रस्ते याच पद्धतीनं कॉन्क्रीटचे आहेत, ते लवकरात लवकर आता होणार आहेत. पावसामुळं जरा कामं सुरू करता आली नाहीत आणि यामुळं नक्कीच मला कल्पना आहे की इथल्या नागरिकांना या पावसामध्ये बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागलं, पण शेवटी अ, निसर्गापुढं आणि याच्यापुढं आपण काही जाऊ शकत नाही. पण आता कायमची तक्रार इथल्या सर्व नागरिकांची आणि या प्रभागातल्या सगळ्या रहिवाशांची आज सुटणार आहे आणि अतिशय सुंदर रस्ता कॉन्क्रीटचा लवकरात लवकर अ, अ, पूर्णत्वाला जाईल. त्याचा लागणारं स्ट्रीट लाईट, त्याला लागणारं फुटपाथ, ह्या सगळ्या गोष्टी या कामामध्ये धरल्या.
ती पक्या.